राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना. तर gavthi shankar nana YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आता संध्याकाळचा टाईम झाला आहे. हां, गवत बिवत घेऊन झालं आहे. नानीनं थोडं गवत घेतलं.
मग काय करता, घ्यावं लागतं जनावरांसाठी.
जनावरच गवत खाते, मग माणसं गवत खाते का?
झालं भाऊ, आलं मला नुसते तुमचे नाना भाऊ येड्यात काढते. अहो भाऊ बहिणी,
अरे येड्यात गाडी ते मग आता तुला कळालं म्हणजे जनावरांसाठी घेतलं म्हणजे काय, माणसं खाते का मग?
अहो भोळी हो मी, भोळी आहे मी.
हां हा, ते दिसत आहे ना बोळी किती घेतो ते.
अहो खरंच भोळी हो.
हा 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 हा, तू भोळी
नाही आहे का मग? हा मग अहो मी खरंच भोळी हो.
आईला असं स्वप्न पडलं असतं ना बा मला तर.
हा
असं स्वप्न तर आलं असं माझ्या.
असं का?
हां, तर मग हां मग काय
मग काय, मग मग काय नाही का असं म्हणून राहिले विचारा.
आहे ना, भोळी तर मश आहे तू, पण इकडचं तिकडं सांगायला पण आहे ना मग.
हा ना मग हा. हा अरे मी काय सांगितलं?
हां हां, तर भावाला तर फोन करून सांगितलं नाही का गाडीचं?
मी कधी सांगितलं? मग मग
हां, मी गेलो त्या दिवशी तर मी म्हणलो का गाडी हा अशी घेतली तशी घेतली, लोनवर घेतली.
हं
हां, तेव्हा तो काही नाही म्हणला.
हं
आणि रात्री त्याचा फोन आला तर तेव्हा तू मला म्हणत होता का लोनवर कायला गाडी घेतली, नंतर घेता नसती आली का? मी हे कोणा सांगितलं त्याला?
झालं आलं का मायावरच परत?
हे कोणा सांगितलं तर सांग ना मग.
अहो मी काय म्हणत होते त्याला, काय ना म्हणलं त्यांना, मी म्हणत होते लोनवर नका घेऊ गाडी आणि हे करा म्हणले होते.
अरे पण तुला त्याला सांगायची गरजच नव्हती ना. मी सांगितलेलं होतं ना त्याला का लोनवर गाडी घेतलेली आहे, संपला होता ना विषय. बरोबर आहे की नाही भावानो बहिणीनो?
मग तो काय म्हणत होता तुम्हाला?
मग जे बडबड करीत होता मग तो म्हणे तुम्हाला काय थोडा दम नाही निघाला का म्हणे, मग पैसे भरून गाडी घेतली असती ना असं तसं.
काय म्हणे? मग
हां, पैसे द्यायचा तर कोणाचाच पत्ता नाही, पण आकली फक्त सगळे लवित येतात आपल्याला. मला मला तुमचं तो आता काही विषयच नाही समजा.
अहो मग आता
हां,
कसं काय करायचंय असं आहे ना, मग त्याचं बरोबर आहे.
कसं काय करायचं नाही? तुला लावा लावा कोणा करायला सांगितलं?
अहो
तुला कोणा काडी टाकायची सांगितली होती?
हो बरोबर आहे ना, हप्ते काय वर भरायचे आता हे माझ्या डोक्यात आहे.
अरे मी भरीन ना हप्ते, काय शोर भरायचे का? तो भाऊ देणार आहे का पैसे हप्ते भरायला?
अहो तो नाही देणार मला, ते नाही म्हणायचं, पण मग हां
मग हप्ते कोणा भरणार आहे? मी. तू देणार आहे का पैसे हप्ते भरायला? तू देणार आहे का? मीच भरणार आहे ना.
हं. मग मी मदत करणार नाही का तुम्हाला हप्ते?
तू काय मदत करणार आहे? तू करणार आहे का मदत मला?
मग मदत करू लागणार नाही का तुम्हाला हप्ते भरायला?
अरे काय, मीच भरणार आहे हप्ते.
हो काय
हां
असं ना, बरं बरं, मग पहा तुम्हीच भरा एकटेच.
हां,
आणि मग
अरे मीच भरणार आणि मीच भरितो हप्ते.
हा ना, मग काय याचे त्याचे पैसे मागू राहिले तुम्ही हप्ते भरा.
हां, अरे पैसे मागायचं जाऊ दे, पण मग तू कसं काय त्याला काय सांगायची गरज होती का तुला?
हां त्याला सांगायची गरज होती का माझी?
हां, मग त्याला तुला सांगायची काही गरज नव्हती ना मुळात. तो गपची बसायचं होतं ना.
अहो मग
मी सांगितलं होतं ना त्याला हप्त्यावर गाडी घेतली, तो काहीच नाही म्हणला मला. नंतर त्यांना जी बडबड केली याचा अर्थ असा का तो सांगितलं ना त्याला?
मीच सांगितलं, मी मान्य पण करते मी सांगितलं म्हणून.
तू मान्यच करू शकते, तू का नाही म्हणली तर मग तुला माहिती ना तो सांगितलेलं आहे म्हणून.
हा मग मी खोटं बोलत नाही, मी खरंच सांगू राहिले का मी सांगितलं.
हा, म्हणून म्हणलं ना मग तू भोळी आहे लई.
अहो हा.
बरोबर आहे की नाही भावानं बहिणीनं?
<laughs> अहो अहो हा, पण अहो मला आहे का हप्ते भरायचं टेन्शन आलं.
म्हणून म्हणलं मी तू भोळी आहे. हा बाय, तुला एक सांगा तुम्ही. हा, अरे तुला काय टेन्शन
अहो भावा बहिणींनो, नाही दूध चालू नाही काही. आता काय तुम्हाला आता काय सांगावं, नवीनच प्रॉब्लेम झालाय आमच्या घरामध्ये एक आज. हां सांगा तुम्ही.
काय जा
मग आता सकाळी दादा तुम्हाला नाही माहिती.
ते जाऊन दे मरून तिकडंच, ते जाऊन दे मरून.
हां ते जाऊन दे.
तू हे विषय घे. हा
मग आता हप्ते भरायला पैसे कोणी कोण आणायचे, याच्याकडून उसने घे, त्याच्याकडून उसने घे, मग असं करायचं.
अरे ते मी पाहिन, मी पाहिन.
हां तुम्ही पाहता ना म्हणजे
हा तो नाही, तो इकडचं तिकडं सांगायचं नाही अजिबात.
नाही का?
हा हा, म्हणजे तुला माहेराला जाऊन सांगायचं, म्हणजे माहेरचे माणसं मला बोलले पाहिजे ना, मग तुला माझ्या वाटत का याच्यात?
बर, मला कस काय माझ्या वाटाणा तुम्हाला बाई?
मग तो कसं काय सांगितलं?
अहो
जाऊन दे तो विषय दे सोडून, जाऊन दे मरून तिकडंच.
मग आता कसं काय करायचं बा?
हा कसं काय करायचं आहे, काय करायचं
असं नाही. हं? काय?
तर भावांनो बहिणींनो जाऊन दे मरू दे, ही कटकट अशी कायमचीच. हा बा कांदा कसं काय आता आलाच आहे निघायला, निघन आता कांदा एक अजून 8-10 दिवसानं कांदा निघन.
हम्म.
कांदा लय भारी झाला बरं का, तुम्हाला दाखवू का एक कांदा उपटून दाखवू का तुम्हाला, का नको उपटून?
उपटून नका दाखवू, तुम्ही दाखवा.
हा बा
कांदे सगळे दाखवा ना, असे गोल बिंगवा ना.
केवढी साईज झाली पाहिजे कांद्याची. हा लय मोठले असे गंधकण्याचे गंधकणे कांदे झाले, लय भारी झाला कांदा. लोकांनी नावं ठेवलं कांद्याला आपल्या.
मग आता हे असे बघ, हे बघ अशा, हे असे कांदे झाले.
हां हां लय भारी झाला, पातळ झाला होता कांदा पण मस्त झाला कांदा आता.
कांदे एकदम भारी आले. सगळ्यांनी मस्त म्हणे का काय कांदे केले मोडून टाकन, पण आम्ही राखले ते राहिले आले, लक लागली.
हा हम्म
खरं आहे की नाही?
हम्म
काही काही कांद्यांवर आहे ना, काही काहींच्या कांद्यांवर ते काय म्हणते ना, दाट झाल्यामुळं करपा पडला. तर करपा पडल्यामुळं त्याची कांद्याची पात अख्खी जळून गेली, म्हणजे कांदा पोचलाच नाही बा. एवढल्या एवढल्याच राहिले बारीक बारीक. मग आपलावाला भारी आला ना त्याच्यापेक्षा मग. हां झाला का नाही?
हम्म
एकच नंबर कांदा आला. एवढले बदडचे बदडे कांदे झाले.
हा
हां आवडले. आता 70 दिवसांनी काढायला जे हे असे झाले.
आता लागली पात पडायला लागली कांद्याची.
पात पडायला लागली, 7-8 दिवसांनी काढायचे कांदे.
हा अशी अशी पात पडली का अशी, मग ते लगेच रसायन उतरून मग ते पोसवतो, अजून पोसवतो कांदा ते, आहे की नाही?
हां
आणि आज आभळ लय आलं होते, एक टेन्शन येतं, कारण पाऊस आला ना कांद्याच्या गाभ्यात जर पाणी गेलं ना तर तो कांदा सडतो, ते एक टेन्शन आलंय आता नेमकं काय होईल तो हो आता, आहे की नाही?
कांदे हा ना. मग आता काय करणार आहे मग? मस्त भारी झाले कांदे. भावा बहिणींना तुमच्या आशीर्वादानं बघा.
हां
हां कांदे कसे काय आले. सगळे म्हणत होते, सगळे नाव ठेवत होते, काय कांदे काय कांदे. खुरपायच्या टायमाला तर कांदे दिसत नव्हते वाफ्यामध्ये, पण खुरपले.
आले.
हं आले.
हा
तशी येतील तशी, त्यांना म्हणलं तशी येतील तशी येतील, पण करायचं म्हणजे करायचं काम.
हा हा
खरं आहे का? हं?
तर असं चालू आहे घरातले कामं बिमं.
हं.
जे आहे ते बरं आहे.
हम्म.
ज्याच त्याच्या अडचणी ज्याच त्याला माहीत राहते, याला त्याला सांगून उपयोग नाही राहत, बरोबर आहे की नाही? मग आपल्या अडचणी आपल्याजवळ ठेवायच्या राहत्या, याचे त्याचे कान कान भरून उपयोग नाही होत.
नाही सांगायचे बाई. तो तुम्हाला बडबड करीत होता मग?
मग ते तुम्हाला कोणा हप्त्यावर गाडी घ्यायला सांगितली होती म्हणे, हां तुमचा पाय दुखतो म्हणे, मग तुम्ही घरातच बसणार आहे आणि मग ते हप्त्याचे पैसे कुठून आणणार आहे तुम्ही काय, म्हणजे असं होतं ना.
काय म्हणत होता? हं. हं. हं.
मग ह्या गोष्टी मग अशा वाईट घडल्या का अशा गोष्टी, मग माणसाच्या जीवाला वाईट वाटतं ना हो.
अहो तुमचं सगळं खरं आहे.
माझा सगळा जीव चाललेला आहे पायासाठी. आता तुम्हाला दाखवू का मी? हवा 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 स्क्रू बाहेर आलेला आहे, हवा हवा दिसला का? ह्या इथं ऑपरेशन आहे आणि ह्या इथं स्क्रू आहे गुडघ्याचा, दिसतो का? हवा हलतो पण आहे का? असा स्क्रू बाहेर आलेला आहे. माझं माझं दुखणं मला माहिती आहे. हां, मला गाडी चालवता येत नाही, पण मग बायकोनं समजून घेतलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा विषय हा राहतो.
अहो तुम्हाला समजून घ्यायला मी मस्त समजून घेतलं, पण मग जरा आलंच का परत?
मग सांगितलं कसं काय मग?
अहो पण मग मला असं वाटलं अजून 7-8 महिन्यानं गाडी घ्यायची होती म्हणून म्हणत होते मी तुम्हाला.
जाऊ दे, जाऊ.
हां.
आता तो सांगितलं नाही, सांगितलंच आहे तेव्हा, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही त्याचं, आहे की नाही भावानं बहिणीनं?
मग काय,
जाऊ द्या. तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आजचा व्हिडिओ संपवतो.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.